भूषण राजाधिराज छत्रपती शिवाजी राजांना, लोकोत्तर लोकमाता पुण्यश्लोक मातोश्री अहिल्यामाईंना, राष्ट्रपिता महात्मा फुल्यांना, राजर्षी शाहू राजांना, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, सर्वांच्या कार्याला, त्यांच्या कर्तृत्वाला अत्यंत विनम्र भावनेनं अभिवादन करून धनगर जमातीच्या आजच्या या राज्यस्तरीय अधिवेशनामध्ये धनगर जमातीचा सरकारला इशारा, संघटन आणि आंदोलन या तीन विषयाच्या अनुषंगानं मी आपणा सर्वांच्या समोर उपस्थित आहे. गेल्या काही महिन्यापूर्वी अनिलदादा जोहरींनी थिंक टँक नावाचा एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आणि उभ्या महाराष्ट्रामध्ये चांद्यापासून बांद्यापर्यंत 6 महसूल विभागातले कर्तृत्ववान व्यासंगी अधिकारी, पदाधिकारी, वेगवेगळ्या पक्षातील नेते, चळवळीतील कार्यकर्ते, माता भगिनी अशा अनेक व्यासंगी लोकांच्या माध्यमातून प्रचंड प्रमाणामध्ये उहापोह धनगर आरक्षणाच्या संदर्भामध्ये झाला. मित्र हो, माझ्या अगोदरच्या अनेक वक्त्यांनी अत्यंत विस्तृतपणानं अत्यंत कमी वेळामध्ये वेगवेगळ्या विषयावरती दृष्टिक्षेप टाकला. धनगराच्या सारख्या महाराष्ट्रामध्ये 2 करोडच्या दरम्यान मतदारसंख्या असलेल्या एवढ्या मोठ्या मतदार वर्गाला जर त्याचं संघटन नसेल आणि त्याच्यामध्ये कर्तृत्वान अशा प्रकारची लोक, त्यागी, व्यासंगी, अभ्यासू लोक जर जन्माला आली नाहीत, प्रचंड मोठ्या म्हणजे ज्या जातीनं या भारतवर्षावरती 1900 वर्ष राज्य केलं ती जमात आज भिके कंगाल आहे. आणि महाराष्ट्रासारख्या ज्या भूमीमध्ये छत्रपती शिवाजीराजांपासून मातोश्री पुण्यश्लोक लोकोत्तर लोकमाता अहिल्यामाईंसारख्यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या आणि फुले शाहू आंबेडकरांचा जन्म ज्या महाराष्ट्रामध्ये झाला त्या महाराष्ट्रामध्ये 2 नंबरची लोकसंख्या असलेला करोडोंचा जनसमुदाय अत्यंत विपन्न अवस्थेमध्ये जगतो आणि तो एकत्र येतो. म्हणजे मी काल ग्रुपवरती लिहिलं होतं, त्यावेळेस माझ्या ह्या तरुण सहकाऱ्यांना मी खूप खडे बोल सुनावत होतो आणि मास्तरनी छडी घ्यावी अशा प्रकारे ह्यांना गेल्या 6 दिवसामध्ये मी प्रचंड परेशान करत होतो. पण माझ्या लहान भावांनो, आज तुम्हाला त्या विषयाची प्रतिकृती समोर दिसली असेल. दौलतांना ठोंबरे सभागृहामध्ये नाहीत, त्यांचा मला मगाशी फोन आला, की किती माणसं आहेत? म्हणलं 100-150 आहेत. 500 लोकांचं सभागृह आहे, आपण आहोत 100-125 जण. पण तरी सुद्धा त्याच्यामध्ये, कारण ही गोष्ट आहे ना, म्हणजे मध्यंतरी फणसे साहेब एक कविता आली होती फेसबुकला की माणसं येतील, येतील माणसं, येतील माणसं. वेळ जाईल म्हणून मी ती कविता गात नाही, पण चळवळीतला कार्यकर्ता जन्म झाल्यापासून मरेपर्यंत फक्त एकाच गोष्टीची वाट बघतो की माणसं येतील, माणसं येतील, माणसं येतील. माणसं येतच नाहीत, माणसं कधीच येत नाहीत. चळवळीत त्याचा जन्म होतो, तो अभ्यास करतो, मांडणी करतो, महाराष्ट्रभर देशभर फिरतो, त्याचा प्रपंच लयाला जातो. घरातली बहीण असेल, आई असेल, बायको असेल, मुलं असतील, त्याला दोषारोप करतात. अत्यंत वाईट अवस्थेमध्ये जगतो. अशा प्रकारचं एक व्यक्तिमत्व इथं आहे. त्याचं नाव फक्त मी जाणीवपूर्वक घेणार नाही, पण ह्या देशामध्ये रोस्टरवरती त्यांचे एवढं काम कुणी केलं नाही. मगाशी जे आपल्या एका बांधवानी जो बिंदू नामावलीचा वगैरे विषय सांगत होता त्याचे गुरु ते आहेत. आणि रोस्टरच्या विषयामध्ये मला सुद्धा ज्यावेळेस त्या विषयाचा, कारण दौंडमध्ये मी एक मोठं चर्चासत्र त्यावेळेस घेतलं होतं, ते त्यावेळेस येऊ शकले नाहीत. प्रचंड लोकांनी त्यांच्यावरती दबाव आणला. पण तशाच प्रकारचा एक महात्मा ह्या सभागृहामध्ये कोण आहे? कुरूंच्या हस्तिनापुरातल्या सभेमध्ये दुर्योधनाला आणि युधिष्ठिराला दोन प्रश्न विचारला होता. एकच प्रश्न दोघांना विचारला होता. त्यावेळेस दुर्योधनाला विचारलं गेलं की समोरच्या सभेमध्ये कोण आहेत, ह्या सभेचं वर्णन काय आहे? तर समोर बसलेल्या सभेला दुर्योधनानं अत्यंत दूषणं दिली. ती दूषणं मी सांगणार नाहीत कारण माता भगिनी समोर आहेत. परंतु युधिष्ठिरानं सांगितलं की अतिरथी आहेत, महारथी आहेत, प्रचंड बलाढ्य असे योद्धे आहेत. उगाच तुमचं कौतुक करायचं म्हणून नाही, परंतु ह्या सभागृहामध्ये ही संपूर्ण 2, 4, 10 लाईन जर बघितल्या तर महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून जालना, बुलढाणा, नांदेड, हिंगोली, जिंतूर, गडचिरोली, नंदुरबार, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, अख्खा महाराष्ट्रातला धनगर इथं उभा आहे. आणि कमी येतील अगर जातील, परंतु जे सतीचं वाण आपण घेतलंय ते पूर्ण करावं लागेल. मित्रांनो, दोन गोष्टी मी तुमच्या समोर मांडणार आहे. त्यातली पहिली गोष्ट, बिलकुल आश्चर्यचकित होऊ नका, नाराज होऊ नका. येणारी संख्या कमी का आहे? तर गेल्या 10 वर्षापासून आपण न्यायालयीन टीमच्या माध्यमातून तरंगे साहेब, रामभैया, बोर्डे साहेब, प्रत्येक ठिकाणी आम्ही हे सांगत होतो जोरे साहेब की आरक्षण जर मिळायचं असेल तर ते फक्त न्यायालयातच मिळेल. आणि धनगर जमात गेली 40 वर्ष हा रस्त्यावरती आहे. आणि मग हळूहळू हळूहळू आंदोलनांचा प्रवाह कमी झाला. समाजानं मनात घेतलं की बरोबर आहे, आता आरक्षण जर मिळायचं असेल तर ते न्यायालयातच मिळेल, आणि म्हणून रस्त्यावरची लढाई बंद झाली. थोडंसं आपण चुकलो, की रस्त्यावरची सुद्धा लढाई आपली चालायला पाहिजे होती. ज्यांचा कुठंच काही संबंध नाही त्यांचा एक विचित्र योद्धा ज्याचं शिक्षण 10वी सुद्धा नसेल परंतु रस्त्यावरची लढाई लढतोय आणि मंत्रालय त्याच्यात न्यायाधीश, मुख्य सचिव, कॅबिनेट मंत्री स्पेशल विमानानं रात्रीच्या 2 वाजता कधी बी GR निघतात या, कुठले बी GR निघतात या, कसले बी GR निघतात या, ज्याचं कुठंच नाही त्याचे मात्र GR निघतात या. आणि आमचं कोलंबिया विद्यापीठामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जातीवरती आधारित जो अभ्यास केला, जो प्रबंध लिहिला, तो या हिंदुस्थानच्या रिझर्वेशनचा रोड मॅप आहे, माइलस्टोन आहे, फाउंडेशन आहे. मणिपूर, इम्फाळ, मिझोराम पासून अरुणाचल प्रदेश पासून गोवा, दीव दमन पर्यंत ज्या ज्या ठिकाणी आरक्षणाचा कुठला मुद्दा असेल, तो नोकरीतला असेल, तो शिक्षणातला असेल, तो कुठल्याही विषयाचा असेल, तिथं लिहिलं जातं परिशिष्ट नंबर 9. काय आहे परिशिष्ट नंबर 9 साहेब? तर परिशिष्ट नंबर 9 आहे जो प्रबंध बाबासाहेब आंबेडकरांनी कोलंबिया विद्यापीठामध्ये लिहिला होता, त्या प्रबंधातला सगळा सार घेऊन घटनेमध्ये मानववंशशास्त्रज्ञांच्या विषयाच्या अनुषंगानं जे अंतर्भूत केलं गेलं आणि त्या अंतर्भूत केलेल्या विषयामध्ये किमान 125 पुरावे धनगरांच्या बाजूने असताना सुद्धा या राज्यातल्या आणि या देशातल्या सरकारच्या समोर ज्या ज्या वेळेस धनगरांचा प्रश्न जातो त्यावेळेस या केंद्रातलं मंत्रिमंडळ आणि केंद्रातला पंतप्रधान सुरुवातीला होय म्हणतो आणि नंतर नाही म्हणतो. आदरणीय प्रकाश अण्णांच्या वेळेस ज्यावेळेस पंढरपूरला न भूतो न भविष्यती अशा प्रकारचा अटलजींच्या उपस्थितीमध्ये एक मेळावा झाला, पडळकर साहेब इथं आहेत, एक नंबरच्या खुर्ची बसल्यात. कशासाठी होता तो मेळावा? धनगरांच्या ST आरक्षणासाठी होता ना. त्याच नोटिफिकेशननी झारखंड, बिहार, ओरिसा यांना मिळालं ना. फक्त गोपीनाथ मुंडेंनी, जबाबदारीनं सांगतोय सातपुते मामा, गोपीनाथजींनी लालकृष्ण अडवाणी उपपंतप्रधान होते, प्रमोदजींना घेऊन गेले. मी ओबीसीचा नेता आहे, धनगर सगळ्यात मोठी ओबीसी जमात आहे, जर ह्यांना तुम्ही एसटीत घातलं तर मी नेतृत्व कोणाचं करू? आणि शेवटच्या रात्री सगळं बदललं गेलं आणि धनगरांना सांगितलं की आपण तिसरी सूची आणू. हा इतिहास आहे आमचा, आम्हाला द्यायचं नाहीये. म्हणून न्यायालयात जा, अगर जाऊ नका, मी असं अजिबात म्हणणार नाही. परंतु आता वडकुते साहेब माझ्या कानात बोलत होते. मी परवा दिवशी प्रकाश अण्णांना म्हणलं, अण्णा आमची पोरं लिहितायत की आम्हाला सर्वोच्च न्यायालयात जायचंय, पण आमच्या पैशाची व्यवस्था कमी. प्रकाश अण्णा, माझी तुम्हाला विनंती आहे की ह्या पिटिशनचा सगळा खर्च तुम्ही करा. म्हणजे पांडुरंग, मी अत्यंत जबाबदारीने बोलतोय साहेब, हे सगळेजण ऐका. प्रकाश अण्णा म्हणले धनगरांनी 1 रुपया द्यायची गरज नाही, हा प्रकाश अण्णा शेंडगे घरदार येईल, सगळं पैसे मी एकटा भरतो, पण ज्यावेळेस या देशातले 50 लोकसभेतील खासदार, 10 राज्यसभेतील आदिवासींचे खासदार, अनेक राज्यांचे मुख्यमंत्री आणि आदिवासींची वरपासून खालपर्यंतची सगळी ब्युरोक्रेसी आणि महाराष्ट्रातली प्रस्थापित 6 पक्ष, 6ची 6 पक्षांवरती मराठ्यांचं वर्चस्व आहे. आणि अशा अवस्थेमध्ये एवढा प्रचंड मोठा विरोध, आपण मल्हार तंत्राच्या अवलादीत जन्मलेली माणसं आहे. जर मल्हार बाबांचं विकासजी, जर मल्हार बाबांचं तंत्र सदाशिवराव भाऊन यमुनेच्या तटावरती लढलेल्या पानिपतामध्ये जर का अंगीकारलं असतं तर मराठ्यांची अख्खी पिढी कापली गेली नसती. ज्या मल्हार बाबाचं युद्ध तंत्र आपण आत्मसात करत नाहीये आणि म्हणून अत्यंत जबाबदारीने मी तुम्हाला सांगतो, न्यायालयात तर आपल्याला जावंच लागेल. कारण उद्या जरी महाराष्ट्र सरकारनं आपला GR काढला आणि धनगरांच्या ST आरक्षणाची अंमलबजावणी केली, मी मातोश्री अहिल्यादेवींच्या साक्षीनं सांगतो, सगळ्यांनी फक्त जाताना लढायची तयारी ठेवा. 8 दिवसाच्या आत तुमच्यापाशी ST आरक्षणाचा दाखला असणार आहे. त्याचं कारण आहे, आपल्याला बँड होतं, बँड विदुनोबा बँडच म्हणतात ना तुम्हाला. एक साधारणतः आपल्या शरीरामध्ये एखादा ही झाला तर एक ही येतं, ते पिकल्याशिवाय फुटत नाही. धनगर आरक्षणाचं महाराष्ट्रामध्ये गेल्या 40 वर्षापासून जी बँड आहे का नाही, ते आता पिकलंय. तुम्ही फक्त एक धक्का द्यायची गरज आहे आणि तो धक्का जर का तुम्ही आता दिला, परंतु तुम्हाला तो फार विचारपूर्वक द्यावा लागेल. कारण जे दुसरं कारण आहे ह्या सभागृहामधल्या कमी उपस्थितीला, हे पहिलं कारण जसं आपण न्यायालयातूनच मिळेल, न्यायालयातूनच मिळेल, मग लोक म्हणतात जर न्यायालयातून मिळणार आहे तर मग आम्ही सभागृहामध्ये जाऊ कशाला, आम्ही 500-1000 रुपये घेऊन येऊ कशाला, न्यायालय देणार आहे. न्यायालयात तर सगळ्या माणसांनी आपल्या मधु शिंदे साहेबांनी टीमनी सांगितलं 110 पुरावे, बरोबर आहे. ज्यावेळेस राम भैया आपण ज्यावेळेस पवार साहेबांना ते पुरावे दावले होते त्यावेळेस पवार साहेब काय म्हणले, अरे हे जर वडकुते साहेब नाही तिथं वडकुते साहेबांनाच प्रश्न विचारला की राम, अरे अशा प्रकारचे पुरावे तुम्ही आणि डांगे साहेबांनी मला का नाही दाखवले, एवढे जबरदस्त पुरावे आहेत. आणि तेच पवार साहेब सोलापूरमध्ये संजय मामा शिंदेच्या फॉर्म भरताना काय म्हणले, तुमच्याच जिल्ह्यामध्ये संजय मामा शिंदेचा फॉर्म भरायला आलो होतो, ते त्या प्रेस कॉन्फरन्सचं ड्राफ्टिंग मी केलं, त्यावेळेस पवार साहेब म्हणले की धनगरांचा एवढा प्रचंड अन्याय झालाय, ह्यांची सगळी कागदपत्र बघितल्यानंतर धनगरांसाठी या देशाच्या राष्ट्रपतींनी तात्काळ अध्यादेश काढला पाहिजे. ही प्रेस कॉन्फरन्स मागच्या वेळेसच्या विधानसभेच्या वेळी, लोकसभेच्या वेळेस देवेंद्र फडणवीसांनी तर आज पायरीच्या 50 वेळा सांगितलंय.
मग देवेंद्र फडणवीस एका पार्टीचे प्रमुख आहेत, 3 पार्ट्यांपैकी मुखिया आहेत, दुसरे मुखिया शरद पवार आहेत. ही लोक वरती एक बोलतात, खाली एक बोलतात. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, तुमच्या आरक्षणाला महाराष्ट्रातल्या 6ची 6 पक्षांची, म्हणजे शिवसेना खुर्द बुद्रुक, राष्ट्रवादी खुर्द बुद्रुक, काँग्रेस आणि भाजपा, ह्या 6चे 6 पक्ष हे मराठ्यांच्या वर्चस्वाखाली पक्ष आहेत. आणि ह्यातला कुठलाही पक्ष धनगरांचं आरक्षण कसल्याही परिस्थितीत देणार नाही. ज्यावेळेस राम भैया, शशी भैया, आम्ही सगळे बारामतीला 2014ला बसलो होतो, आठवा सातव्या दिवशी अजितदादा पवारांनी सांगितलं की हे शक्य नाही. मराठ्यांची एक युद्धनीती असती बंडगर साहेब, ते म्हणतात लढाई लढू, हरलो तरी चालेल पण लढू, ह्या वेळेस हरलो तर पुढच्या वेळेस जिंकू. काँग्रेस राष्ट्रवादींनी धनगराच्या मुद्द्यावरती 2014ला सरकार घालवलं, पण तुमचं आरक्षण दिलं नाही. भारतीय जनता पार्टी गेल्या 10 वर्षामध्ये मराठ्यांचं लांगून चालन करणारी पार्टी झालेली आहे. ज्या दिवशी गोपीनाथराव गेले त्या दिवसापासून भारतीय जनता पार्टीमध्ये मराठ्यांच्या विरोधात ब्र काढायची ताकद नाही. आणि तुमचं आरक्षण का दिलं जात नाही? एसटीचं आरक्षण दिलं की शरद पवार, विलासराव देशमुख, अशोक चव्हाण, जयंत पाटील ह्या सगळ्या हेवीवेट मराठा नेत्यांचे मतदारसंघ रिझर्व्ह होतात. 288 विधानसभा मतदारसंघापैकी 190 ठिकाणी मराठे आहेत, 60 ठिकाणी आदिवासी आणि अनुसूचित SC ST आहेत. 190 अधिक 60 बरोबर झाले 250. 250 पैकी राहिले 28, जे 38 राहिले त्याच्यामध्ये 4-5 ब्राह्मण असतात, 5-6 मुसलमान असतात, 7-8 माळी असतात, 2-3 लिंगायत असतात, 4-5 वंजारी असतात. तुमच्या वाट्याला काय? आणि म्हणून महाराष्ट्रातला मराठा समाज हा तुमच्या वाट्याचं गेली 75 वर्ष खातोय. ते कुठं कुठं खातो तर ग्रामपंचायतीपासून ते केंद्रीय मंत्र्यापर्यंत खातो. आणि ते जर का भीती काय आहे, तुम्हाला जर का आरक्षण मिळालं तर अर्धा महाराष्ट्र तुम्ही बळकावल्याशिवाय राहणार नाही. कारण धनगराची अवलाद अशी आहे, धनगराला मारल्यानंतर हत्तीच्या पायापाशी जरी दिलं आणि शनिवार वाड्याला जरी फेरा मारला तरी राहिलेला एक परत माळव्यात जातो, भिल्लांचं सगळ्यांचं सैन्य गोळा करून येतो आणि पुण्यावर आल्यानंतर कुठं मुंडवा तर कुठं हडपसर तयार करतो, पेशव्याला पळून जायला लावतो. हे धनगरांचं रक्त आहे, पण ते रक्त इतकं ढिल्ल झालंय.
की हे रक्त आता ह्यात नेमकं काय भरायचं बोराडे साहेब. आणि म्हणून आता ह्या अवस्थेमध्ये मी अत्यंत जबाबदारीने सांगतो की धनगरांनी एल्गार केल्याशिवाय धनगरांचं आरक्षण मिळणार नाही. आणि एल्गार करताना जे 2014ला आम्ही सगळ्यांनी बारामतीला एक नवीन अस्त्र दिलं होतं, बंडगर साहेब 2014 तुम्ही त्या कृती समितीमध्ये महाराष्ट्राचे सदस्य होता, तुम्ही होता, शशीभैया होते, रामभैया होते, बोराडे साहेब तुम्ही होता, गौरव पडळकर साहेब तुम्ही होता, सगळी तुम्ही सगळी मंडळी आहे. ती 2-4 माणसं जर सोडली तर त्या सगळी चळवळीतली आहेत. कोणी विदर्भातला आहे, कोणी मराठवाड्यातला आहे, कोणी खानदेशमधला आहे, कोणी कोकणातला आहे, कोणी पश्चिम महाराष्ट्रातला आहे. आपण सगळे त्या लढाईत होतो, पण त्या लढाईमधलं जे उपोषणाचं हत्यार होतं ते पवित्र होतं. जरांगे सारख्यांनी आणि आपल्यातल्या काही अतिउत्साहींनी ते हत्यार अत्यंत बोथट केलंय. आणि म्हणून मी जबाबदारीनं हाके साहेब मी ह्या ठिकाणी या सभागृहाच्या पुढे एक विषय ठेवतोय की धनगराचं आरक्षण जर मिळवायचं असेल तर एक महिन्यावरती आचारसंहिता आली आहे. ह्या एक परत वाजवायचं, परत वाजवलं तर मी टॅक्सीने टाकून देऊ तुझं, परत नाही वाजवायचं. मग तुम्हाला हे जर ऐकायचं नसेल तर मग तुम्ही बोला, काय असेल ते मी ठेवतो. मी नाही, कसं आहे पोरांनो, एक लक्षात घ्या, तुम्हाला हे कळलं पाहिजे की कोण बोलतोय काय, तर थोडंसं हे बी लक्षात ठेवा जरा बाळांनो. ह्या 30 दिवसाच्या कालावधीमध्ये जर महाराष्ट्रातला 2 करोड धनगर अपलावित झाला तर धनगराचं आरक्षण सरकारने मनात आणलं की एक दिवसाचं अधिवेशन घ्यायचं किंवा साधं मुख्य सचिवाला मुख्यमंत्र्यांनी एक फोन करून सांगायचा कॅबिनेटचा हा निर्णय आहे, एक नोटिफिकेशन काढ, खलास. आणि जरांगेच्या बाबतीत आपण बघितलंय रात्रीच्या 2 वाजता मी नोटिफिकेशन निघतं, मुख्यमंत्री लुंगी घेऊन सुद्धा त्या ह्यात येतो, अलीकडे कुठं वाशीमध्ये येतो ना. आपल्या बाबतीत काय अशक्य आहे, आपण 2 नंबर जातोय ना. परंतु तुमचा हा प्रश्न राजकीय आहे आणि राजकारणाशिवाय तो सुटणार नाही. वाटल्यास सगळ्यांना असं वाटत असेल की आपण राजकारणाच्या मार्गाने जायचं नाही, तर तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही मातोश्रींच्या पुढे शपथ घेतो की बाबा धनगरांचं आरक्षण मिळाल्यानंतर किंवा अख्ख्या आयुष्यात आम्ही कुठंच उभा राहणार नाही, पण धनगराचं आरक्षण मिळलं पाहिजे. आणि धनगराचं आरक्षण मिळायचं असेल तर मला असं वाटतं की 15 तारखेला आपण धनगर जमातीला महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना एका ठिकाणी बोलवावं. ते ठिकाण साधारणतः एकतर छत्रपती संभाजीनगर, किंवा अहिल्यानगर किंवा दौंड बारामती किंवा सांगली किंवा पंढरपूर. मुंबईच्या नादाला धनगरांनी कधी लागायचं नाही, मुंबईत आपला विषय यशस्वी होत नाही. ज्या ठिकाणी दररोज आपण मीडिया मॅनेज करू शकतो, ज्या ठिकाणी आपण संपूर्ण महाराष्ट्राला एक आदेश देऊ शकतो आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये दररोज एक कार्यक्रम देऊ शकतो, 360 तालुक्यांपैकी प्रत्येक तालुक्यामधून वेल नोन 2 पर्सनॅलिटी, 2 माणसं प्रत्येक तालुक्यामधून महाराष्ट्रातल्या त्या ठिकाणी आली पाहिजेत. त्यांनी आमरण उपोषणाला बसायचं. एक लक्षात घ्या, 7-8 दिवसात माणूस अजिबात मरत नाही, जरांगे तर कधीच मरत नाही, तो अमृतच पिऊन आलाय. त्याच्यामुळं मरेपर्यंत उपोषण करायचं नाही, अजिबात करायचं नाही. सरकारला कालावधी द्यावा आणि ते उपोषण आपल्या लोकांना कळावं की महाराष्ट्रातलं एक मोठं आंदोलन हे घेतोय म्हणून. आणि उपोषणाला बसतानाच सरकारला सांगायचं की आजपासून 8व्या दिवशी समजा आपण 15 ऑगस्टला जर बसलो तर 22 ऑगस्टला आपलं संध्याकाळी 3 वाजता ते उपोषण संपेल. त्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रातला सगळा धनगर समाज त्या तिथं येईल आणि तिथं आम्ही हा जाहीर करू की धनगर तुम्ही आम्हाला 8 दिवसामध्ये ST certificate दिलं नाही आणि म्हणून आता आम्हाला आमचे 50 वाघ विधानसभेत पाठवायच्यात आणि म्हणून महाराष्ट्रातल्या इतर, कारण धनगराच्या जीवावरती एकट्याच्या जीवावरती एकही आमदार निवडून येत नाही. त्यामुळे तुम्हाला मतदान करणारा जर 2 बैलाची सावड केली तर त्याच्या नांगरटीला जर आपण 4 दिवस गेलो तर तो 4 दिवस आपल्यात येतो. आणि मग आमचा मुसलमान भाऊ असेल, आमचा वंजारी भाऊ असेल, आमचा माळी भाऊ असेल, आमचा लिंगायत भाऊ असेल, आमचा आगरी भाऊ असेल, आमचा कोळी असेल, ह्या ज्या ज्या जाती आहेत ज्या जाती तुम्हाला मतदान करतील आणि तुम्ही त्यांना मतदान करू शकाल, मग 5-50 धनगर, 15-20 वंजारी, 5-50 माळी, 10-15 लिंगायत, 30-35 मुसलमान, अशा प्रकारे 288 जर आकडा केला आणि जर का एक 5-50-100 विधान परिषद विधानसभेमध्ये आपले आमदार गेले, ही जर का भीती जर आपण सार्थपणानं निर्माण करू शकलो तर 8 दिवसाच्या आत महाराष्ट्राचा मुख्यमंत्री स्पेशल विमानानं आपल्या उपोषणापाशी येईल, आपल्याला देईल. जर नाही दिलं तर हे करावं का नाही करावं? म्हणजे जर सरकारला एवढं सांगितल्यानंतर न्यायालयात गेल्यानंतर, कारण न्यायालयामध्ये अनिल दादा म्हणतो की दुपारपर्यंत सगळं वातावरण आपल्या बाजूने आणि मोठा भाई जातोय म्हणून रंगाबिल्लाचा फोन येतो आणि न्यायाधीशाला वाटतं आपला जस्टिस लोया होईल, त्याचा लोया होईल म्हणून तो आपला लोळा गोळा करून टाकतोय. आणि म्हणून न्यायालयामध्ये जोपर्यंत रंगाबिल्लाचं सरकारवरती आहे, बरं रंगाबिल्लाला सोडाव, तुम्हाला माहितीये का मराठीमध्ये विजय भाऊ एक म्हण आहे, घरच्या भेनं घेतलं रान तिथं भेटला मुसलमान. भाजपवरती अजित पवारवरती एकनाथ शिंदेवरती राग करून जर का इकडं महाविकास आघाडीला मतदान द्यावं, तो शरद पवार नावाचा मोठा शकून इथे जाऊन बसणार आहे महाराष्ट्राच्या वती, तो तर कधीच देणार नाही. कधी? मगाशी बंडगर सरांनी सांगितलं की 6ची 6 पक्ष धनगरांचे विरोधी आहेत, कारण 6ची 6 पक्षामध्ये प्रस्थापित मराठा जात डॉमिनेट आहे. म्हणून मला नम्रतेनं वाटतं, मी ओबीसी बहुजन पार्टीचा महाराष्ट्राचा महामंत्री आहे. तुम्हाला वाटलं तर आमच्या पार्टीला एक मत नाही दिलं तरी चालेल. तुम्ही म्हणला पांडुरंगांना राजीनामा द्या तर लगेच सही करून देईल, कारण आम्ही पक्षांमध्ये तिथं शशिकांत भाऊ आहेत, नवनाथ पडळकर आहेत, हाके साहेब आहेत, वडकुते साहेब आहेत, त्यांना ज्या क्षणी दिसेल की अख्खा धनगर एक होतोय, एका मिनिट काय दिलं या हाके साहेबांसारखा माणूस सुपर क्लास 1 अधिकारी असताना रिझाईन करून आज 20 वर्ष झालं भाजपची सेवा करतोय. काय दिले हाके साहेबांना? सातपुते मामा जन्मभर भाजपचं काम करते, ती रामभैया जन्मभर शिवसेनेचं करतायत, हे शशिकांत आपले तळंगे साहेब मोठ्या पदावरती आहेत महाराष्ट्राच्या. काही नाही, कोण काय देत नाही. मी सरचिटणीस होतो, राष्ट्रवादीचा स्टार प्रचारक होतो आणि भारतीय जनता पार्टीचा भटके मुक्तांचा बी सरचिटणीस होतो. काय कुणी देत नाही काय नाही. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये आपलावीत करू, सगळी लोक एकत्र करू, प्रत्येकाने आपापला तालुका, आपापला जिल्हा, सकल धनगर समाज, आणि काय गरज नाही भांडण तंटा करायची. प्रत्येक तालुक्यामध्ये दोघं चौघ जणच आहेत, तेच नाही. माझ्या तालुक्यामध्ये दौंडमधनं मी एकटा चालू आहे. दौलत अण्णा आलेत का? हा, म्हणजे आहे आमचे दोघं चौघ जण तरी आहेत. त्याच्यामुळं प्रत्येक तालुक्यामध्ये कुणाच्या आदेशाची वाट नाही.
अण्णा, ते फक्त एवढीच आहे, अजून बोलणारे पण वक्ते आहेत, नाही विषय मांडायचा.
प्रत्येक
आपला विषय चांगलाच आहे निश्चित, पण आपण वेळेची मर्यादा ठेवून विनंती आहे. अहो बोलू द्या, आम्हाला मान्य आहे, लक्षात घ्या, शेड्यूल सगळं ठरलेलं आहे. त्या शेड्यूलमध्ये जर अण्णांना पण वेळ आहे, सगळ्यांनाच द्यायचा, नाही तर काय होईल वेळ.